विश्वशक्ती पार्टीच्या वतीने नवनाथ दुधाळ यांनी लोकसभेची उमेदवारी केली दाखल. शेतकऱ्यांना दरमहा 10,000 रुपये मानधन देणार आणि गोमाता वाचवण्यासह विषमुक्त धान्य बंद करणार, नवनाथ दुधाळ यांची माध्यमासमोर घोषणा. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासह ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला 10,000 रुपये देणार असल्याचे आश्वासन विश्व पार्टीचे उमेदवार नवनाथ दुधाळ यांनी आज रोजी दिले. लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून विश्वशक्ती पार्टीच्या वतीने दुधाळ यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे घोडागाडीवरती आपल्या समर्थकासह उमेदवारी अर्ज दाखल केला.
या लोकसभेच्या उमेदवार म्हणून मी आज धाराशिवमधून उस्मानाबाद जिल्ह्याच्या लोकसभेच्याला फॉर्म भरलेला आहे. भरण्याचं कारण की गोमाता वाचली पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे. गोमाता म्हणजे आपल्या देशाचं जे अशोक स्तंभ आहे, त्यामध्ये जे राजमुद्रा आहे, त्या राजमुद्रावर जे चार प्राणी आहेत, त्या चार प्राण्यापैकी एक आहे सिंह, सिंहाचं प्रतीक आहे शौर्य, धाडस, आणि दुसरा हत्ती, हत्ती म्हणजे बल, ताकद, आणि तिसरा आहे जो घोडा, गती, तेज, आणि चौथा जो आहे आमच्या शेतकऱ्यांना श्रमासाठी दिलेला बैल. ह्या तिघांचं जर काही त्यांना जर हे केलं तर त्याच्यावर कारवाई केली जाते. पण आमचा बैल राजरोसपणे कत्तलखान्याला जात आहे, तर त्या राजमुद्रेवरचा आमचा बैल तरी हटवा, अन्यथा त्याच्यावरचा अवमान करू नका. ही माझी पहिली मागणी असेल. या मागणीसाठी मी माझा आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. आणि ज्या गायींना न्याय मिळाला पाहिजे, गोमाता वाचली पाहिजे. गोमाता जर वाचली तर आम्ही सगळी जनता वाचणार आहे, कारण शेतकरी वाचणार आहे. आणि आता शेतकऱ्याला आत्महत्याच करावं लागणार आहेत, कारण हे जे केमिकलचं जे आपण अन्न खातो आहे, हे सगळं केमिकलचं अन्न बंद केलं पाहिजे. मग त्यासाठी गोवंशाच्या माध्यमातून जे गोआधारित शेती झाली पाहिजे, म्हणून शेतकरी वाचणार आहेत. आणि त्यामध्ये शेतकऱ्यांनासुद्धा जे कर्ज आहेत त्यांचं कर्जसुद्धा मुक्त झालं पाहिजे, कारण मोठमोठ्या उद्योगपतींचं कर्ज मुक्त केलं जातं, त्यांना त्याच्यातून मुक्त केलं जातं, पण आमच्या छोटे छोटे व्यापारी असतील, टेम्पोवाले असतील, गाडीवाले असतील आणि छोटे शेतकरी असतील, ह्या शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त केलं जात नाही. म्हणून ही आमची मुख्य मागणी आहे. अशा पद्धतीचं आम्ही ह्या मागण्या घेऊन मी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. आणि आमच्या शेतकऱ्यांना पाणी असेल तर लाईट नसते, लाईट असेल तर पाणी नसते. म्हणून आमच्या शेतकऱ्यांना 24 तास शेतामध्ये 12 महिने लाईट मिळाली पाहिजे आणि ते आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्याच माध्यमातून आम्ही देणारच त्यांना आणि त्यांचा 7/12 शेतकऱ्यांचा आम्ही कोरा करणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांचा पण मुद्दा आहे, ज्येष्ठ नागरिकांना पण, ज्येष्ठ नागरिक पण टॅक्स भरतो आहे. ज्यांचं 60 वर्ष वय जास्त आहे त्यांना ज्येष्ठ नागरिक म्हणतो, त्या ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा आज त्यांची इतकी वाईट परिस्थिती आहे. जे ज्येष्ठ नागरिक देशाचे नागरिक आहेत, देशाचे आधारस्तंभ आहेत, देशाचे पिलर आहेत आणि ते देशाची राष्ट्रीय संपत्ती आहे, पण त्यांना ज्येष्ठ नागरिकाला कोणी विचारायला तयार नाहीत. म्हणून ज्येष्ठ नागरिकालासुद्धा वार्षिक आर्थिक उत्पन्न जे दर डुई गणित शासनाने जे दाखवलेलं आहे केंद्र सरकारने, ते दर डुई गणित 1 लाख वर्षाला 1,20,000 दाखवले आणि त्यातलंच आम्हाला महिन्याचा एक 10,000 आम्ही त्यांना मागणी करतो आहे. आणि 10,000 रुपये त्यांचे हक्काचे पैसे आहेत आणि ते त्यांनी देत नाहीत आणि ते आम्ही द्यायला भाग पाडणारच आहेत. आणि आम्ही आमच्यासारख्या उमेदवाराला जर तुम्ही जर मान्यता दिली, आम्हाला जर तुमचं जे दान आहे, मतदान आहे, हे जर आम्हाला दान दिलं तर या दानाच्या रूपाने आम्ही तुम्हाला त्यांना 10,000 शेतकऱ्यांना, शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिक असतील, असे जे ज्येष्ठ नागरिक आहेत अशा ज्येष्ठ नागरिकांना आम्ही 10,000 रुपये महिना मिळवूनच देणार आहेत त्यांना. अशा आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत, मुख्य मागण्या आमच्या अशा माध्यमातून आहेत.
अभय छेडा, विश्वशक्ती पार्टीचे राष्ट्रीय महासचिव. आमचे पक्षाचे उमेदवार श्री नवनाथ दुधाळजी आहे, ते उस्मानाबादहून उभे आहेत आणि फार मोठे महत्त्वाचे मुद्दे घेऊन उभे आहेत जनतासाठी. त्यातून सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गौमाता राष्ट्रमाता, त्याचा वध कत्ल होऊ नये आणि आपली शेती आहे पूर्ण गौ आधारित वाली पाहिजे, शेती सेंद्रिय पाहिजे. सध्याची आर्टिफिशियल शेती किंवा ते फर्टिलायझर किंवा ते प्रिझर्वेटिव्ह किंवा पेस्टिसाईड टाकून जे शेती करतात ते विष आहे एक आणि ते माणसाच्या पोटात जातो. म्हणून जर आपण जे शेती आहे गौ आधारित केली तर माणसाला चांगलं अन्न भेटेल आणि त्याचं स्वास्थ्य चांगलं राहील. दुसरं म्हणजे आमचा एक राष्ट्रीय मुद्दा तसा आहे की न्यू वर्ल्ड ऑर्डर सारखा एक जागतिक गुलामीचा एक षडयंत्र आहे, त्यात भारत खेचला जातो आहे. येत्या लोकसभामध्ये ह्याच्यावर एक मतदान होणार आहे आणि भारताने तिथे WHOचा मध्यस्थीमध्ये हा एक न्यू वर्ल्ड ऑर्डरचा एक कट षडयंत्र होत आहे, ज्यात जर आपण साईन केली तर जे पुढचे जे एक महामारी आणून ठेवणार आहेत, नावाचे महामारी आणून ठेवणारे षडयंत्र, त्यात WHOच चालेल, भारताचं चालणार नाही. आणि मग आपण ते गुलामी, आपल्याला साक्षात गुलामी बघावी लागेल. आता पण आपल्यामध्ये गुलामी आहेच, पण आपल्याला दिसत नाही, पण मग ते साक्षात गुलामी दिसणार आपल्याला. आपले जे वैयक्तिक स्वातंत्र्य आहे ते पूर्ण नष्ट होणार आहे. एक आपण एक बैला मूक प्राणीसारखे राहणार आहोत, तर ते व्हायला नको म्हणून सगळे जे पार्लमेंटेरियन आहेत त्यांना आम्ही अनुरोध करतो की अशा न्यू वर्ल्ड ऑर्डरच्या किंवा international health treaty, pandemic treaty असा साईन करू नये. जर तुमच्या पक्षाने तुमच्यावर व्हिप आणली की हे तुम्ही साईन करा, तर तुम्ही ते मान्य करू नये, कारण ते तुम्ही भारताच्या विरुद्ध जाणार आहेत.
आणि
मदन दुबे आहे आणि मुंबईला राहतो. मागील बरेच वर्षांपासून स्वदेशी चळवळीमध्ये मी काम करत आहे आणि आमचंच एक कार्यकर्ते म्हणून नवनाथ दुधाळ इथे धाराशिवला इथे राजीव दीक्षितांचं स्वदेशी मुवमेंट चालवत आहे. तुम्हाला मी सांगतो की आमचे सगळे कार्यकर्ते देशभरामध्ये करोडो आहेत राजीव दीक्षितांचे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही पाहणी करतो आहे. तर आम्ही पाहणी केली आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आणि आम्हाला जाणवलं की मागील बऱ्याच वर्षांपासून 45-50 वर्षापासून धाराशिव या उस्मानाबाद जिल्ह्याची ग्रोथ झालेली नाही. त्याचा इथले जे मुलं आहेत, जे यंगस्टर आहेत, ते या इथून सोडून, जिल्ह्यातून सोडून दुसरीकडे कामाला जातात. तर त्यांना काम इथेच भेटलं पाहिजे, आपल्या जमिनीमध्ये त्यांना काम भेटलं पाहिजे, हा मुद्दा घेऊन आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे. दुसरा मुद्दा की इथे जितके पण ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना, त्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांचं वय झाल्यानंतरही त्यांना पेन्शन मिळावी, त्यांचा जो स्वास्थ्य विमा आहे तो काढण्यात गेला पाहिजे. इथे जे आहे जी जमीन आहे ती अपीक झालेली आहे, इथे पाणी पडत नाही, तर त्या अपीक झालेल्या जमिनीला कसं ऊर्जावान बनवणं, इथे स्वास्थ्य केंद्र जे आहे इथे चांगल्या प्रकाराचे नाही आहे, ते स्वास्थ्य केंद्र बनवणं, इथे लोकांना जर चांगलं स्वास्थ्य घ्यायचं असेल त्यांना बाहेर जिल्ह्यामध्ये जावं लागतं, इथे नोकरी आणि धंदा नाही आहे, मुलं इथून चालले जातात. अशा प्रकारे ही सगळी डेव्हलपमेंट धाराशिवची करण्यासाठी, एक स्वदेशी धाराशिव बनवण्यासाठी, राजीव दीक्षितांच्या स्वप्नाचं धाराशिव बनवण्यासाठी आम्ही आमचा उमेदवार विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमाने इथे उभा केलेला आहे. यांच्यासोबत देशभरातल्या सगळे जे जितके पण क्रांतिकारी संघटना आहे राजीव दीक्षितांसारखे, ते सगळे स्वदेशी सेनासारखे सगळे क्रांतिकारी संघटक आणि सगळे कार्यकर्ते इथे उपस्थित होणार आहेत त्यांच्या प्रचारासाठी. आणि हा धाराशिव जो आहे एक खरोखर जो आहे स्वदेशीमय धाराशिव बनणार आहे, त्यासाठी आम्ही इथे उपस्थित.
जगत शंकराचार्य यांचा आशीर्वाद.
शंकराचार्य जे आहे त्यांच्या आदेशानुसार, त्यांच्या आशीर्वादाने आम्ही सगळे इथे काम करतोय. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद श्री नवनाथ दुधाळ यांच्यासोबत राहू द्या. हे टाटा मेमोरियल मध्ये जे आहे, टाटा हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचे शास्त्रज्ञ होते, ते सगळं सोडून धाराशिवसाठी इथे उपस्थित झाले, त्याची सेवा करण्यासाठी. तुमचा आशीर्वाद, सगळ्या मतदारांचा आशीर्वाद त्यांच्यासोबत राहिला तर खरोखरच आम्ही एक चांगला धाराशिव इथे बनवू शकू, चांगला जिल्हा इथे बनवू शकणार आहे. धन्यवाद.